नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काल मॅच होती आणि कबुली द्यायला हरकत नाही. एक वेळ मी क्रिकेट बघत नाही म्हणून सांगितलं, एक आवाहन पण केलेलं होतं की भारत पाकिस्तान क्रिकेट बघू नका, त्याचा गैरवापर होतो वगैरे वगैरे. पण तरी सुद्धा एकदा मॅच आहे म्हटल्यानंतर या देशामधले जेन झी त्याला म्हणतात, तरुण वर्ग, तरुण पिढी यांना त्याचं प्रचंड आकर्षण आहे हे कालच्या मॅच मधून दिसून आलं. आणि त्यांची ती जी ज्याला जनमानसाची नाडी म्हणतो ना आपण, तशी जेन झीची नाडी ही पंतप्रधान मोदींना जास्त कळलेली आहे हे सुद्धा त्याच्यात सिद्ध झालं. बघा तुम्ही, लोक लिटरली रस्त्यावर आले आणि त्यांनी जल्लोष केला मॅच जिंकल्यानंतर. फटाक्यांचे तर फैरीच्या फैरी, म्हणजे विचारायलाच नको, प्रचंड जल्लोष, प्रचंड आनंदोत्सव झाला, अत्यंत आनंद झाला लोकांना, कारण पाकिस्तानला हरवलं भारताने. मुद्दा तिथेच संपला नाही, त्यांनी आपल्या टीमनी मोहसिन नकवींच्या हातातून ट्रॉफी घ्यायचं देखील नाकारलं, त्यांच्यासोबत हस्तांदोलन करायचं सुद्धा नाकारलं. त्या अशा प्रकारे पाकिस्तान टीमला त्यांची अवकात दाखवली पूर्णपणे आपल्या टीमने. त्याचं अर्थातच प्रचंड सेलिब्रेशन झालं. सेलिब्रेशन या बाजूला प्रचंड झालं आणि ती नाडी ओळखणारा पंतप्रधान, त्यांनी ट्विट काय केलं, ऑपरेशन सिंदूर रणभूमीवर होतं, इथे क्रिकेटच्या मैदानात सुद्धा ऑपरेशन सिंदूर झालं, तिथे देखील भारतच जिंकला, असं दमदार ट्विट पंतप्रधान मोदींनी केलं. आणि ते मोदींनी ट्विट केलं म्हटल्यानंतर डावे, पुरोगामी, लिबरल्स, बुद्धिवंत, राजकारणी, पत्रकार यांना ते नुसतं झणझण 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 उडलं, जणू काय यांच्या अंगावर कोणीतरी ऍसिड टाकल्यासारखे किंचाळत सुटलेले आहेत. हे काय शोभतं का, हे असं लिहायचं असतं का, हे लिहून तुम्ही काय केलं? काही जण म्हणतात तुम्ही सैन्याचा थेट अपमान केला, तुम्ही ऑपरेशन सिंदूर आणि क्रिकेटची मॅच यांची तुलनाच कशी करू शकता, वगैरे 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 झालं. अरे पण ठीक ठीक आहे, त्यांनी निदान एक ट्विट केलं. तुमचे जे जेन झीचे हिरो म्हणून सगळीकडे मिरवतात हातामध्ये माईक घेऊन, त्यांचं काय, त्यांनी अभिनंदन तरी केलं का क्रिकेट टीमचं आपल्या? ते अभिनंदन करतील कसे, त्यांची टीम पाकिस्तानात बसली. पाकिस्तानला धूळ चारल्यानंतर राहुल गांधी यांचं अभिनंदन कसं करणार? त्यांना त्यांचं अभिनंदन करायचं असेल कदाचित, नाहीतर ट्विट का नाही आलं इतके वेळामध्ये? बाकी आगल्या पागल्यावरती प्रत्येक ठिकाणी भाष्य चालू आहे आणि मोठमोठाले प्रक्षोभक वक्तव्य करतात. मी काय मी विरोधी पक्ष नेता आहे, लोकशाही वाचवणं हे माझं कर्तव्य नाही, that's not my duty. हो का? <clears throat> मग तुम्हाला विरोधी पक्ष नेते म्हणून केलं कोणी? ते संसद घटनेने केलं. आणि घटना काय सांगते की हे राज्य हे लोकशाही राज्य आहे, मग तुम्हाला जर का त्या पदावर राहायचं तर ती घटना वाचवायला पाहिजे.
बरोबर ना? म्हणजेच लोकशाहीचं रक्षण करायला पाहिजे. त्या लोकशाहीचं रक्षण करणं हे माझं काम नाही. त्याचा अर्थ काय होतो? त्याचा अर्थ हा होतो की मला इथे अराजक आणायचं आहे, त्यालाच मी माझी लोकशाही समजतो. तुमची जी लोकशाही आहे संविधानात लिहिलेली, तिची मला काडी पात्र पर्वा नाही, काडी मात्र पर्वा नाहीये. कळलं? त्यामुळे ह्यांना संविधान बचाव वगैरे काही करायचं नाही, ह्यांना अराजक निर्माण करायचं आहे, हे एका गोष्टीतून दिसून आलं. ते पळून गेले. ते आता कुठे म्हणतायत दक्षिण अमेरिकेमध्ये कुठे कुठे फिरणार आहे. दक्षिण अमेरिकेत त्यांना पाठवलं असेल अमेरिकन सूत्रांनी, कारण तिकडे सगळीकडे मोदींचा बंडाचा झेंडा असा फडकतोय की नाकी नऊ आलेले ट्रम्प सरकार. त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ बघणार आहोत, ते जाऊ दे. परंतु हे जे <clears throat> तुम्हाला सांगायचा हेतू हा होता की मोदी आणि या देशातली तरुण पिढी यांच्यामधलं जे नातं आहे ते किती जवळचं नातं आहे, भावनिक नातं आहे, हे तुम्हाला रस्त्यावरती सुद्धा आज उतरलेलं दिसलं. कारण ह्या तरुण पिढीच्या आशा आकांक्षा काय आहेत ते मोदींना कळतं, त्यानुसार ते धोरणं आखतायत. या तरुण पिढीला स्किल डेव्हलपमेंटसाठी त्यांनी प्रयत्न केले, नव्या जॉबसाठी प्रयत्न केले. त्यांच्या हातामध्ये काही नव्हतं. जे काय आहे, जे काही तुझं अवेलेबल आहे त्याच्यातून यांना पुढे कसं न्यायचं, रोजगार कसा मिळवून द्यायचा, असा विचार करणारा पंतप्रधान त्यांना कुठेतरी कुठेतरी आशा आहे की कधीही नव्हतं ते पक्क घर मिळाले, कधीही नव्हतं तसा उज्ज्वल गॅस योजना त्यांच्या घरात आली, कधी नव्हती ती घराघरामध्ये नळाने पाणी पोचवणार म्हणून योजनेला शुभारंभ केलाय मोदींनी, कधी नव्हतं तोपर्यंत तुम्हाला फुकट धान्य देऊन संपूर्ण कोविडच्या काळामध्ये तुम्हाला जगवले, तुम्हाला फुकट लस देऊन तुम्हाला त्या संकटातून तारून जायला मदत केली. ही सगळी कामं करणारा जो पंतप्रधान आहे ना, त्याचे त्याच्या विरोधामध्ये जेन झी कशी खवळलेली आहे आणि anger in their brains, anger in their brains नाहीये, अँगर फक्त राहुल गांधींच्या डोक्यामध्ये आहे. आणि तो का आहे? कारण त्यांना कोणीतरी काडी लावून पेटवणारा आहे. तो कोण आहे तो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा त्यांच्या मागे जेनझी आहे ही पहिली कल्पना सोडून द्या. त्यांच्या मागे जेनझी नाही, जेनझी हा मोदींच्या मागे आहे. आणि ते नसतं केवळ मी जो आजपर्यंतचा बेकार म्हणून बेकारीचं संकट सहन करणारा युवक नव्हे तर अगदी सुशिक्षित युवकाची सुद्धा तीच परिस्थिती आहे. एबीव्हीपीने पाच का सहा ठिकाणी निवडणुका जिंकून दाखवल्या, ते उगाच नाही झालेलं, ते त्याच्या मागे प्रचंड कष्ट आहेत आणि जेन झीच्या सोबत आपल्याला जायचं आहे ही भावना आहे आणि त्याच्यासाठी केलेलं काम आहे म्हणून झालंय. आता ही जेन झी जी आहे, राहुल गांधींची जेन झी कुठे राहते आपल्याला माहिती नाही. ज्यांनी कोणी फटाके फोडले नाहीत, जे रस्त्यावर आले नाहीत, त्यांना हा विजयोत्सव वाटला नाही, असे सुद्धा अनेक जण घराघरामध्ये लपून बिळात बसलेले आहेत. आम्हाला माहिती आहे ते कोण आहेत ते. त्या जेन झीला राहुल गांधींची गरज नाहीये. शिट्टी मारली त्यांच्या, काय ते कुठे ईश्वराकडे प्रार्थना करायला जातात, तिथून त्यांना आदेश मिळाला की ते रस्त्यावरती उतरतात. ते राहुल गांधींच्या आदेशाच्या ती वाट बघणारे नाहीये, तेही आम्हाला माहिती आहे. त्यामुळे राहुल गांधींच्या मागे खरं कोणीच नाहीये, नाही जल्लोष करणारी जनता आहे ना ते आहेत. ते फक्त उगाचच आपल्या हातामध्ये माईक घेऊन असं दाखवतात की हा मी आहे लोकसभा विरोधी पक्ष नेता आहेत ते. ही जेनझी जी आहे ना आज जल्लोष करणारी, ती तुमच्या बोकांडी बसणार आहे, बोकांडी. तेव्हा कळेल तुम्हाला काय होईल ते. आता बिहारच्या निवडणुकीचे निवडणुका आहेत ऑक्टोबरमध्ये, त्याचे रिझल्ट येतील तेव्हा दिसेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतरची सुद्धा एक निवडणूक आहे ती बंगालची, तिथे सुद्धा तुम्हाला कळेल नेमकं काय होणार आहे. जेन झी वगैरे सगळं विसरा, शांतपणे पहिला पक्ष उभारा, पक्ष सुधारा. त्याच्यामध्ये कोणी कार्यकर्ताच उरला नाहीये, नेते पण नाहीये, ते नुसतेच फक्त तिकडे टिळा लावायला उभे आहेत. त्या नेत्यांची काही <laughs> प्रियंका गांधींची कथा आठवते ना तुम्हाला, त्या पहिल्यांदा त्यांना सीडब्ल्यू सी मेंबर केलं, त्याच्यानंतर तिने उत्तर प्रदेशच्या निवडणुकीची जबाबदारी टाकली त्यांच्यावरती. त्या म्हणाल्या ठीक आहे, यादी घेतली, बाबा कोण कमिटी आहे, ही कमिटी आहे, मग त्यांना फोन करा. एकेकाला फोन करता ते अस्तित्वातच नाही, कोणीही अस्तित्वातच नव्हतं, एकही माणूस नाही, पण यादी तयार, कमिटी तयार, छापून तयार, या याद्या बनवताय कोण? पक्ष चालतोय कसा, त्याची कुठे काही पर्वा आहे का? पण त्यांना पक्षही नको आहे. त्याला माहिती आहे आपण एकट्याने जाऊन काहीच करायचं नाहीये, तिकडे जायचं. तो मोहम्मद युनुस कसा तिकडे बसलेला आहे आरामात, बाकी राज्यकारभार चालवायला उरलेले लोक येतात तिकडून, कुठून, अमेरिकन युनिव्हर्सिटीमधून शिकलेली माणसं येतात तिकडे, त्यांनी पेरून ठेवलेली आहे, ती तशी येणार जशी आपली नॅशनल ऍडव्हायझरी कमिटी होती ना युपीएच्या राज्यात, ते निर्णय घेतात आणि बाकीचे सगळे सह्या ठोकायला सहीबाज यांचे तयार असणार. असो मित्रांनो, यांना जेन झी त्यांच्या कशी बोकांडी बसली ते काल कळलं नसेल तर अवस्था दयनीय आहे एवढं म्हणून आपण सोडून देऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.